अवैध सावकारी प्रकरणी सावरखेड येथील रमेश देशमुखसह दोघांविरुद्ध पिंजर पोलिसात गुन्हा दाखल. अवैध सावकारी प्रकरणी बार्शी टाकळी तालुक्यातील सावरखेड येथील अवैध सावकार रमेश साहेबराव देशमुख यांच्यासह दोघांविरुद्ध पिंजर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत उपनिबंधक सहकारी संस्था अकोला यांनी पिंजर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार रमेश आणि आनंदा या दोघांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. गोरगरिबांचं रक्त पिणाऱ्या रमेश आणि आनंदा यांच्या विरुद्ध कारवाई झाल्यामुळे बार्शी टाकळी तालुक्यातील अनेक गावकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त करत जल्लोष केलाय. प्राप्त माहितीनुसार कल्पना बबन हिवराळे, राहणार सावरखेड यांनी अवैध सावकार प्रकरणी सहाय्यक निबंधक यांच्याकडे रमेश आणि आनंदा विठ्ठल विरुद्ध तक्रार दाखल केली होती. रमेश देशमुख हा सावरखेड, तालुका बार्शी टाकळी येथील रहिवासी असून त्यानं आजपर्यंत अनेक गोरगरिबांच्या रक्ताचं शोषण केलंय. तर त्याचा साथीदार आनंद शिवराम मोहाडे, राहणार शेंदूर झुरणा मोरे, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम या दोघांविरुद्ध सहाय्यक निबंधक कार्यालयानं पिंजर पोलिसात अवैध सावकार व्यवहार प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीवरून पिंजर पोलिसांनी दोघा अवैध सावकारांविरोधात गुन्हा दाखल केलाय. रमेश आणि आनंदाविरुद्ध कलम 39 महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम 2014 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. या रक्तपिपासू अवैध सावकार प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आलाय. या कारवाईकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. याबाबत पुढील तपास पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री गंगाधरजी दराडे, तपास अधिकारी दत्तात्रय चव्हाण, बीट जमादार नामदेव मोरे व त्यांचे सहकारी पुढील तपास करत आहेत. ही कारवाई झाल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.